तर मुंबईत Congress च्या बैठकीत ठाकरे गट आणि शरद पवार गटाच्या नेत्यांविरोधात नाराजीचा सूर बघायला मिळाला. विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांकडून मदत न झाल्यानं आपल्या उमेदवारांचा पराभव झाल्याची खंत पराभूत उमेदवारांनी व्यक्त केली आहे. येत्या काळात महाविकास आघाडी एकत्र राहणार की नाही यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. तर आपण बघतोय की मुंबईत Congress च्या पराभूत उमेदवारांची बैठक झाली आणि त्यामध्ये त्यांनी काही शंका उपस्थित केलेल्या आहेत. विशेषतः विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्यांकडून मदत झाली नाही आणि त्यामुळे आपला पराभव झाला असं त्यांनी म्हटलं. सोबतच Congress च्या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. आपण बघतोय E V M विरोधात सुद्धा नाराजीचा सूर दिसला पराभूत उमेदवारांचा आणि पक्षविरोधी काम करणाऱ्यांची हकालपट्टी करणार असल्याचा निर्णय देखील याच Congress च्या बैठकीत झाला. जुई जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेल्या आहेत. जुई, प्रत्येक जण पराभवाचं चिंतन करतं, त्याची वेगवेगळी कारणं शोधतं. Congress च्या बैठकीत नेमकं काय घडलं?
सौरभ, दोन दिवस Congress च्या उमेदवारांची म्हणजेच जे विजयी आमदार आहेत त्यांची काल आणि आज जे पराभूत उमेदवार आहेत त्यांची आज अशा दोन दिवस बैठका पार पडल्या. त्या दोन्ही बैठका अत्यंत महत्त्वाच्या होत्या आणि दोन्ही बैठकांमध्ये एक सूर तर सगळ्यांचा समान होता, तो म्हणजे ईव्हीएमच्या विरोधातला, कारण का ईव्हीएमचा विरोध सगळेच करताना आपल्याला पाहायला मिळतात. केवळ काँग्रेस नाही तर महाविकास आघाडीमधले इतर दोन पक्ष आहेत ते देखील याचा विरोध करतायत. मात्र आज जेव्हा पराभूत उमेदवारांची बैठक पार पडली तेव्हा या बैठकीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्या पक्षातल्या. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे की Congress च्याच अंतर्गत काही नेते आहेत, काही कार्यकर्ते आहेत ज्यांनी मदत केली नाही आणि त्यामुळे आपल्या उमेदवारांचा पराभव झाला अशी भावना जे पराभूत उमेदवार आहेत त्यांनी व्यक्त केली. त्या व्यतिरिक्त महाविकास आघाडीमधले इतर जे दोन पक्ष आहेत म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी, तिथून देखील आपल्याला कुठलीही मदत झाली नाही, त्यांची मतं आपल्याला मिळाली नाही, त्यामुळे देखील आपल्या उमेदवारांचा पराभव झाला अशी भावना, अशी खंत उमेदवारांनी व्यक्त केली. त्यामुळे आता जे ज्यांनी पक्षासोबतच गद्दारी केली किंवा पक्षाच्या विरोधात काम केलं पक्षात राहून, त्यांची हकालपट्टी करण्यात येणार आहे. येत्या तीन ते चार दिवसांमध्ये ही हकालपट्टी केली जाणार आहे. तर दुसरीकडे ज्यांचा पराभव महाविकास आघाडीच्या इतर पक्षांमुळे झाल्याची भावना व्यक्त केली आहे अशांची अशा उमेदवारांचा हे जे म्हणणं आहे ते लक्षात घेत जे इतर नेते आहेत, इतर पक्षाचे नेते आहेत त्यांच्यासोबत देखील चर्चा करून पुढची भूमिका जी आहे ती महाविकास आघाडीची ती ठरवली जाईल.
अगदी
सौरभ.
निश्चितच जुई, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.